नमस्कार, SY help Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. 8 जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई मंजूर, येथे यादी चेक करा. महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे, त्यांच्यासाठी शासनाने नुकसान भरपाईची घोषणा केली आहे. पहिल्या टप्प्यात 8 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आला असून यामुळे बाधित शेतकऱ्याला काही प्रमाणात आर्थिक आधार मिळणार आहे. नुकसानीचा प्राथमिक आढावा आणि अपेक्षित खर्च म्हणजेच राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा विस्तार पुढे आहे. जानेवारी 2025 पासून अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. नांदेड जिल्ह्याला या नैसर्गिक आपत्तीचा सर्वाधिक फटका बसला आहे. आतापर्यंतच्या अंदाजानुसार राज्यात सुमारे 39 लाख एकर, सुमारे 15.78 लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. यामध्ये केवळ पिकांचेच नव्हे तर फळबागा, शेतजमीन, जनावरे आणि घरांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या सर्व नुकसानीसाठी शासनाला 3000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीची तरतूद करावी लागणार आहे. नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेल्या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यात निधी मंजूर करण्यात आला आहे. आता बघा, इतर जिल्ह्यांना पैसे कधी मिळणार? ज्या जिल्ह्यांना यादी अजून जाहीर झाली नाही त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. पुढील कार्यवाही असे आहे की इतर जिल्ह्यांमध्ये नुकसानीचे पंचनामे अजूनही सुरू आहेत. पंचनाम्याचे काम पूर्ण होताच प्रशासनाकडून प्रस्ताव शासनाने पाठवले जातील. सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हे सर्व प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील आणि ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत निधी वितरित होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही नुकसान भरपाई जमा होईल अशी अपेक्षा आहे. अंतिम आकडेवारीनुसार बाधित क्षेत्राचा आकडा 45 लाख एकरच्या पुढे जाण्याची शक्यता असून नुकसान भरपाईची एकूण रक्कम 3 ते 3.5 हजार कोटी रुपयांपर्यंत पोहोचू शकते. शेतकरी बांधवांनी आपल्या नुकसानीची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवावी आणि पुढील सूचनांची प्रतीक्षा करावी. ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तुम्ही जिल्हा या पहिल्या टप्प्यात समाविष्ट आहे का? तुमचा जिल्हा समाविष्ट नसल्यास पंचनाम्याचे काम पूर्ण झाले आहे की नाही हे नक्की बघा.
अतिवृष्टी नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना भरीव प्रमाणात नुकसान भरपाई देण्यात येईल. त्यासाठी नियमांची अडचण येऊ दिली जाणार नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला. जळगाव विमानतळावर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त तालुक्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधताना श्री. फडणवीस बोलत होते. यावेळी पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, सुरेश भोळे, मंगेश चव्हाण, किशोरी पाटील, अमोद जावळे, जिल्हाधिकारी आशा करनवाल आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जळगाव विमानतळावर आगमन झाल्यानंतर त्यांनी जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पाचोरा, भडगाव, जामनेर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, एरंडोल या तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या जाणून घेऊन लवकरात लवकर मदत दिली जाईल, असे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री श्री. फडणवीस म्हणाले, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून नुकसानीसंदर्भात निकषात कोणाला न अडविता सर्वांपर्यंत मदत पोचली पाहिजे, असे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. नुकसान भरपाईसाठी फक्त नुकसानाची नोंद असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी नुकसानीचे फोटो स्वतः काढले असतील ते देखील मान्य करू, असे त्यांनी यावेळी सांगितले. नुकसानीसंदर्भात राज्यातील ज्या भागांचे पंचनाम्यांचे अहवाल शासनाकडे प्राप्त झाले आहेत, त्यांच्यासाठी शासनाने या अगोदर 2,000 3,000 कोटी रुपयेपर्यंत दिले असून इतर भागांचे पंचनामे शासनास प्राप्त झाल्यावर आवश्यक मदत करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री श्री. फडणवीस यांनी यावेळी दिली आहे. आता बघा, मुंबई येथे अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा व मदत देण्यासाठी शासन संवेदनशील असून जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्यासाठी 789 कोटी 52,61,000 रुपयांच्या निधीस शासनाने मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले आहे.
की नांदेड जिल्हा ऑगस्ट 2025मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे 7,74,313 शेतकऱ्यांचे 6,48,000 5,033 हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाली. यासाठी 553 कोटी 48 लाख हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. परभणी जिल्ह्यात जून ते ऑगस्ट 2025 दरम्यान अतिवृष्टी व पुरामुळे 2,38,530 शेतकऱ्यांचे 1,51,222.6 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून त्यांना 128 कोटी 55 लाख 38 हजार रुपयांची मदत मिळणार आहे. तर आता बघा, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यास शासन संवेदनशील असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या दिवाळीत तुम्हाला पैसे मिळणार आहेत. शेती पिकाचे तात्काळ पंचनामे करण्यात आले. बाधित पिकांच्या पंचनामा अहवाल शासनास प्राप्त होताच शासनाने या मदतीच्या निधीस तत्काळ मंजुरी दिली असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले आहे. तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये दिलेल्या मदतीचा निधी शेतकऱ्यांच्या कर्ज अथवा अन्य वसुलीत वळती करू नयेत, यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या स्तरावरून बँकांना निर्देश द्यावेत, अशा स्पष्ट सूचनाही मदत व पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी दिल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.